जुन्नर तालुक्यातील राजुरीत दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी बाधित शेतकऱ्यांनी विविध मागण्यांना घेऊन साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणामध्ये औरंगपूर, निमगाव सावा, जाधववाडी, तांबेवाडी, गुंजाळवाडी, राजुरी, कोळवाडी, संतवाडी येथील शेतकऱ्यांचा समावेश आहे. पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती मार्ग क्रमांक अकरा कायमस्वरूपी रद्द केल्याबाबत सूचना राज्य सरकारने त्वरित काढावी. महामार्ग प्रकल्पांना भूसंपादन कायदा एकोणीसशे पंचावन्नचा लावण्याऐवजी केंद्र भूसंपादनाचा दोन हजार तेराचा कायदा लावण्यात यावा. त्याचबरोबर या कायद्यातील तरतुदीनुसार सुपीक बागायती जमिनीत प्रकल्प आखता येत नसताना पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती मार्ग प्रकल्प रद्द करावा. अनेक गावातील जमिनी बागायती असून सातबारा उतार्यावर जिरायती शेरा आहे, तो वगळून बागायती करून द्यावा, अशा विविध मागण्यांना घेऊन राजुरीमधील शेतकऱ्यांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. बागायती क्षेत्रातून हा मार्ग होत असल्यानं शेतकऱ्यांनी तीव्र विरोध व्यक्त केलाय. यावर योग्य निर्णय झाला नाही, ठोस आश्वासन मिळालं नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे.
या पुणा नाशिक औद्योगिक महामार्गामध्ये बाधित असणाऱ्या शेतकऱ्यांच्या छातीमध्ये धस झालं. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे का पुणा नाशिक औद्योगिक महामार्ग जात असताना या पट्ट्यातील असणाऱ्या शेतकऱ्याला कुणालाही या संदर्भामध्ये विश्वासात घेतलं गेलं नाही किंवा कुठल्याही स्वरूपाची सुनावणी घेतलेली नाही का बाबा ह्या पट्ट्यातनं महामार्ग जातोय. हा मार्ग जात असताना हा राजकीय इच्छाशक्तीनं प्रेरित होऊन होतोय की काय नेमकं काय हे अद्यापर्यंत ह्या शेतकऱ्याला समजू शकले नाही. या महामार्गाचा सर्वे करत असताना भूसंपादन कायदा दोन हजार तेराच्या अंतर्गत जर जरी शेती जर ज्या ठिकाणाहून बागायती क्षेत्र आहे, सुपीक बागायती क्षेत्रातून हा मार्ग त्या दोन हजार तेराच्या कायद्याअंतर्गत नेता येत नाही. मग असं असताना देखील हा ही सर्व बागायती सुपीक जमीन असताना देखील ह्या पट्ट्यातनं हा रस्ता नेण्याचा घाट कशासाठी घातला गेलाय हा देखील अद्यापर्यंत ह्या पट्ट्यातील शेतकऱ्यांना समजू शकलेले नाही. शेतकऱ्यांचा या पट्ट्यातील शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध नाही, परंतु यामध्ये जाणारा जे काही बागायती क्षेत्र आहे हे बागायती क्षेत्र वगळा कमी प्रतीच्या क्षेत्रातून जर महामार्ग जर गेला तर त्याला आमचा विरोध नाही. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे का या पट्ट्यातील पहिली मागणी काय आहे तर बागायती क्षेत्र वगळावं. दुसरा आहे की या ठिकाणावर जर पुन्हा नाशिक औद्योगिक महामार्ग जो आता जो आहे त्यापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आताचा अस्तित्वात असलेला पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो असताना देखील हा रस्ता करण्याचा घाट कशासाठी आहे? आता नुकताच नाशिक फाटा ते खेड यासाठी एकतीस किलोमीटरचा रस्त्याचा दहा त्याचं देखील रुंदीकरणासाठी आता जवळजवळ आठ हजार कोटीचं टेंडर झालेलं आहे. आहे तोच रस्त्याचं रुंदीकरण जर केलं तर समांतर रस्ता कशासाठी? या ठिकाणी आता समांतर रस्ता औद्योगिक महामार्ग, त्याचबरोबर नगर कल्याण महामार्ग असताना देखील लातूर कल्याण महामार्गाचा घाट घातलेला आहे, त्याचा देखील सर्व या पट्ट्यातलं चालू आहे. आणि म्हणून असणारे राजुरीसारख्या गावाचे एक नाही तर चार चार तुकडे होत आहेत. यापूर्वीच्या काळामधून देखील या ठिकाणी कुकडी डावा कालवा गेलेला आहे, त्याचबरोबर या ठिकाणी पिंपळगाव जोग्याचा डावा कालवा गेलेला आहे. आणि ह्या जे कालवे गेले त्या कालव्यांच्या माध्यमातून चारीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या शेतकऱ्यांचं जमिनीचं भूसंपादन झालेलं आहे. आणि म्हणून रेल्वेचा देखील सर्वे या ठिकाणावरनं झालेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने शेतकऱ्याचा या पट्ट्यातला असणारा शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होणार आहे, उपजीविकेचं साधन त्याचं या माध्यमातून निघून जाणार आहे. म्हणून पहिली मागणी आहे का जो पुणे नाशिक महामार्ग जो आता जो प्रस्तावित औद्योगिक महामार्ग केलेला आहे तो तात्काळ रद्द करावा आणि तात्काळ रद्द झाल्याची अधिसूचना या राज्य सरकारने त्वरित काढावी. या पट्ट्यातलं भूसंपादन जे काही आहे बागायती क्षेत्र वगळावं अशी या निमित्ताने ही या ठिकाणी या पट्ट्यातले शेतकरी या ठिकाणी ताई उपस्थित आहेत, या सर्वांची मागणी आहे. त्याचबरोबर या पट्ट्यामध्ये असणारं मग या या पट्ट्यातला निमगाव सावा असेल, जाधववाडी असेल, हे गावं ताई जे आहेत म्हणजे ह्या गावामध्ये गेले पन्नास वर्ष एकोणीसशे सत्तर बहात्तर सालापासून जो काही सातबाऱ्यावरती जो शेरा असतोय बागायती जिरायतीचा, तर पूर्ण शंभर टक्के पूर्ण बागायती शे बागायती क्षेत्र असताना देखील त्या सातबाऱ्यावरती जिरायती म्हणून उल्लेख आहे. तर महसूल खात्याने हा शेरा तात्काळ उडवला पाहिजे आणि त्यामध्ये ह्याचाच धागा पकडून जिरायती क्षेत्रातून आम्ही रस्ता नेतो, बागायती क्षेत्र घेत नाही. आणि त्याचबरोबर हा देखील जिरायतीचा जो शेरा आहे तात्कालीन सांगून मग यामध्ये बोरेगाव असेल, जाधवाडी असेल, तांबेवाडी असेल किंवा इथं आधी निमगाव सावा आहे, औरंगपूर आहे, ह्या गावामध्ये पूर्ण बागायती नदी प्र नदी उपसा आहे आणि कालवा प्रवाही आहे. आणि त्याच्या त्याच पट्ट्यात सर्वात जास्त ऊस बारमाही ऊस जातो याच्या नोंदी देखील विघ्नहर सहकारी साखर कारखाना आपल्याला बघायला मिळतात. असं असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये ही उतार्याची जी आहे ती देखील बदल शेरा बदलला पाहिजे. त्याचबरोबर जे काही आता जे काही लोकांना जे सांगितलं जातंय का बाबा तुम्हाला आम्ही मोठ्या स्वरूपात मोबदला देणार का, नोटा मोजता येणार नाही एवढे पैसे देऊ, परंतु या पट्ट्यामध्ये जे रेडी रेकनर आहे तर कोविडचा काळ होता, कोविडच्या काळामध्ये जे काही एक वर्ष सोडून तीन वर्षाची पाठीमागील जी काही रेडी रेकनरचा रेट आहे त्या पद्धतीने त्याचा मोबदला देणार. मग सन दोन हजार एकोणीस वीस असेल, वीस एकवीस असेल, एकवीस बावीस असेल, तर हे तीन वर्षे जे आहे कोविडचे दोन वर्षे त्याच्यात दोन हजार अठरा सालापासून रेडी रेकनरचा रेटच वाढवलेला नाही. म्हणून शेतकऱ्यांचा जो रेडी रेकनरचा रेट जर आता जर पाहिला तर सर्वसाधारण आठ ते पंधरा हजार रुपये बागायतीचा रेट बसतो. त्याच्या पाच पट गेलं तर पंधरा पाची पंच्याहत्तर, म्हणजे सर्वसाधारण पंच्याहत्तर एक लाख रुपये बागायतीला बाजारभाव मिळू शकतो. आता खुल्या बाजारामध्ये दीड ते दोन लाख रुपये गुंठ्याचा रेट आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना मातीत घालणारा असा हा आत्ताचा निर्णय झालेला आहे. म्हणून ह्या या माध्यमातून आमची सर्वांची मागणी आहे का हा जो काय आता प्रस्तावित केलेला महामार्ग जो आहे तात्काळ रद्द करावा आणि सहानुभूतीपूर्वक हा रद्द करून शेतकऱ्यांना होणारा अन्याय दूर करावा. तर ह्या महत्त्वाच्या दोन तीन आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी आमची आपणाकडं आपलं आपण आपलं जे नेतृत्व आहे, आपण एकदा मनात निर्णय जर केला तर तो निश्चित तडीस नेण्याचं एक वेगळं कर्तृत्व आपण आतापर्यंत या तालुक्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे का ताई देखील ह्या आंदोलनामध्ये पुढाकार घेतील आणि शेतकऱ्यांवरती अन्याय होऊ देणार नाही. म्हणून या ठिकाणी केलेली मुख्य मागणी आहे का हा पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग तात्काळ रद्द करावा. त्याचबरोबर या पट्ट्यातला नाही, जर शक्य झालं नाही तर या पट्ट्यातला जो बागायती जे काही क्षेत्र आहे ते वगळण्यात यावं. धन्यवाद.
मध्ये आपण सर्व बाधित शेतकरी जे पुणे ते नाशिक औद्योगिक गती महामार्ग अकरा रद्द होण्याबाबत अथवा वरील प्रकल्पातील जुन्नर तालुक्यातील सुपीक व बागायती क्षेत्र वगळण्याबाबत या ठिकाणी साखळी उपोषणाचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या आयोजनामध्ये आपण सर्व मोठे मोठे शेतकरी, म्हणजे आता सरांनी सांगितलं परवाच मी कार्यक्रमाला आले तेव्हा वल्लभ शेठ त्यांनी सांगितलं की माझा बंगला सुद्धा जातोय, शेती जाते, अनेक लोक बाधित होत आहेत. आणि म्हणून बाळासाहेब या ठिकाणी तुमची जी मागणी आहे त्याच्या संदर्भात काल मी स्वतः कलेक्टरांशी बैठक घेतली. ह्या त्या बैठकीचा फोटो आहे कालचाच. काल मी जिल्हा परिषदेमध्ये गेली त्याच्या आधी कलेक्टर साहेब पुरंदरला जाणार असं कळलं, कारण तिथे एका इमारतीचं उद्घाटन होतं आणि सकाळपासून पालकमंत्र्यांसोबत ते बैठकीत होते. नुकते थोड्या वेळासाठी आले होते आणि मी नेमकी एम एस सी बीच्या पवार साहेबांकडे होती. मला ते म्हटले की ताई मला परत जायचंय, मी सगळी कामं बाजूला सोडली आणि तुम्ही आज बसणार आहेत आणि मला तुम्हाला उत्तर द्यायला यायचं आहे, म्हणून मी त्यांच्याकडे गेली. तर त्यांनी सांगितलं की की पांढरे साहेब जे आपल्याकडे प्रांत होते, कल्याण पांढरे, बरोबर? तर काही फाईल आपण पाठवली आहे आणि आता हा विषय तुर्तास बंद आहे. त्या रस्त्याचं कुठलंही नियोजन किंवा कुठलंही आपण काम करत नाही आहोत, कारण तशी गरज वाटत नाही आहे. मी म्हटलं शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की रस्ता होऊच नाही असं ते म्हणत नाहीये, पण रस्ता होत असताना जाणीवपूर्वक सुपीक असणारी जमीन, बागायत असणारी जमीन तुम्ही जिरायत दाखवून त्याची व्हॅल्युएशन कमी करताय आणि त्यामुळे त्यांचा रोष आहे. एक तर तुम्ही जिरायती भागामधून न्यावं, त्यांचं काही म्हणणं नाही, परंतु वर्षानुवर्ष त्यांची बागायत असणारी जमीन ती जिरायत दाखवली जाते, त्याचं व्हॅल्युएशन जिरायत प्रमाणे देणार असं म्हणतायत, त्याच्या विरोधात आंदोलन सुरू होणार आहे आणि ते साखळी उपोषण आहे. त्यामुळे ती साखळी जोपर्यंत तुम्ही निकाल व्यवस्थित देणार नाही, एकदाचा निर्णय सांगणार नाही, तोपर्यंत ज्या काही मार्केटमध्ये म्हणजे चेंबडीपासून सुरुवात होणार आहे, त्याच्यामध्ये लोणी धामणीपासून तिथून सुरुवात जी आहे ती इथपर्यंत आपल्याकडे येते आहे. आणि म्हणून या औद्योगिक रस्त्याची किती गरज आहे. त्याचबरोबर भाऊंनी सांगितलं की रेल्वेसाठी सुद्धा संपादनाचा विषय आहे. पण मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की तुर्तास हा जो अकरा नंबर तुम्ही दिलेलं पत्र आहे, या पत्रामध्ये असणारा औद्योगिक गती महामार्ग अकरा हा तुर्तास हा विषय बाजूला काढण्यात आलेला आहे, त्याला स्थगिती दिलेली आहे आणि त्याला सगळ्या आमदारांनी म्हटलंय की स्थगितीला मान्यता आहे. आणि याबाबत मला वाटतं गेल्या वर्षी पांढरे साहेब, मी ज्या ठिकाणी साखळी उपोषण आहे त्या ठिकाणी आलेली आहे, तर कृपया हा जो असणारा औद्योगिक गती महामार्ग अकरा या संदर्भात काल जी आपली चर्चा झाली त्या संदर्भात आपण सांगावं, कारण आपण प्रांत म्हणून इथे काम केलं, आता आपण कलेक्टर ऑफिसला पुन्हा आलेला आहात आणि भूसंपादनाचा विषय आपल्याकडे आहे, तर कृपया मी स्पीकरवर टाकलेला आहे, आपण बोलाल तर त्यांना बरं वाटेल.
हा, साहेब नमस्कार. आपला अ, जो पुणे नाशिक इंडस्ट्रीयल द्रुतगती महामार्ग आहे त्याचं जे काम आहे ते सध्या नोटीस नोटिफिकेशन निघालेलं होतं आणि त्याला दावे आणि हरकती लोकांनी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर बऱ्याचसा म्हणजे लोकप्रतिनिधींचं पण ते मत अ, त्या रस्त्याबद्दल आणि भूसंपादनाबद्दल आहे की शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी किंवा शेतकरी भूमिहीन होणार नाही, त्या सर्व गोष्टीचा विचार करून शासनाने याबाबत निर्णय घ्यावा. तर त्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा याबाबत सर्वांचं मत विचारात घेऊन आणि सर्व शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही त्याची दक्षता घेऊ आणि त्यानुसार जो काही निर्णय असेल शासनाचा तो शेतकरी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयाने घेतला जाईल.
सर, मी तुम्हाला कालही म्हणाली होती,
हो,
नाशिक ते खेड हा रस्ता तुम्ही सांगितला की तो झाल्यामुळे ताई आता या रस्त्याची गरज तितकीशी भासत नाही, त्यामुळे तो तुर्तास बाजूला ठेवला असं कलेक्टरांनी सांगितलं, बरोबर आहे ना?
बरोबर आहे. फक्त आता ते अजून त्याच्यामध्ये कसं आहे की मी ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे नाशिक रोडसाठी जे ट्रॅफिक कंजेशन आहे ते खेडपर्यंतच जास्त आहे, तिथून पुढे नाही, कारण तिकडे गर्दी होत नाही.
हा. हम्म. हम्म.
त्यामुळे याची आवश्यकता आहे किंवा नाही आणि त्याची अलाइनमेंट आणि या सगळ्या गोष्टी एम एस आर डी सीला तपासायला सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यानंतरच कलेक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासन स्तरावर निर्णय होईल.
हम्म. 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 अच्छा सर, आम्ही तुम्हाला एकच सांगू इच्छितो, जे मी या शेतकऱ्यांना विश्वास, काल तुम्हाला म्हटलं की आम्ही त्यांना विश्वास दिलेला आहे. एक तर मी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांचा रस्ता होऊ नये असं आमचं मत नाही, पण शेतकऱ्यांना जो जी बागायत्या जमिनी आहेत त्या जिरायती दाखवण्याचं काम केलं गेलेलं आहे, तो आधी पहिलं त्याचा बदल करावा. त्यांच्या सातबाऱ्यांवर ज्या नोंदी आहेत त्या चुकीच्या आहेत, त्याच्याबद्दल निर्णय व्हावा. अन्यथा ज्या ठिकाणी जिरायती विभागातून जाणार असेल, नेणार असाल, त्याचा फेरसर्वे व्हावा. या ठिकाणी जर तुम्हाला रस्ता करायची वेळ आली तर शासन दरबारी आपण देखील त्यातले एक घटक म्हणून, भूसंपादन अधिकारी म्हणून इथे चाललेल्या साखळी आंदोलनात आपण जबाबदारीने या ठिकाणी काल चर्चा झाल्याप्रमाणे मी माझी उपस्थिती दाखवलेली आहे आणि माझा पाठिंबा या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्याचा आहे. आणि तुम्हाला जे काही करायचं असेल ते विश्वासात घेऊन करा आणि ते शेतकऱ्यांच्या हिताचं ठरलं तरच होईल, अन्यथा होणार नाही, हा आमचा तुम्हाला सांगावा आहे. ओके
नाही ताई, आपण म्हणता त्याप्रमाणे आम्ही सुद्धा कुठलीही कारवाई करणार नाही जोपर्यंत आपल्याला विश्वासात आणि आपला सर्व लोकांचा पाठिंबा असल्याशिवाय पुढची कारवाई होणार नाही.
Okay sir.
तुम्हाला कधीही वाटलं तर निश्चित त्यांचा वेळ घेऊन तुमची तुमचे जे कोर कमिटीचे जेवढे मेंबर असतील प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी बाधित होणार आहेत त्यांच्यासोबत आपण बैठक लावू आणि ते स्वतः तिथे सांगतील, त्या ठिकाणी मीडिया सुद्धा राहील आणि त्यामुळे तुमच्या मनात असणाऱ्या शंका किंवा संबंधित काय काय केलं किंवा करणार आहेत किंवा नाही करणार आहेत ते तुमच्या समोर होईल. या ठिकाणी फक्त तुम्ही आज उपोषणाला बसणार आहात. परवा माझ्याकडे तुमची कृती समिती आली, कृती समितीचे संपूर्ण याचे तुमचे जे प्रमुख आहेत ती चार लोक आली होती, त्यांनी मला पत्र दिलं आणि त्याला अनुसरून मी कालच्या परवाच्या कार्यक्रमामध्ये भूमिपूजनाच्या या गावात आली तेव्हा मी सरांना म्हटलं होतं की सर तुम्ही सांगाल, शेतकरी जे सांगतील, शेतकऱ्यांना जे भावेल सांगतील म्हणजे त्यांना जे परवडणार आहे. कारण मी त्यांना सांगितलं पाच धरणं झाली, छोटी दोन आणि पाच मोठी, याच्यासाठी भूसंपादन झालं. त्याच्यानंतर जे रडार केंद्र उभं राहिलं आर्मीचं त्यासाठी देखील जमीन संपादित झाल्या. या ठिकाणी असणाऱ्या पुणे नाशिकसाठी देखील जमीन ॲक्विजिशन झालं. त्याचबरोबर कल्याण नगर हायवेसाठी सुद्धा जमिनी संपादित झाल्या आणि धरणं झाली, धरणांच्या पोट चाऱ्या चाऱ्या यासाठी सुद्धा जमिनी गेल्या. आणि कित्येक लोक विनाकारण गेली पंचवीस तीस तीस वर्ष काही शेतकरी फेऱ्या घालू घालू काही तर बिचारे करोनात गेले देखील आपल्यातून, त्यांच्या मुलांना देखील ते शिक्के हटवता आले नाही किंवा न्याय मिळाला नाही. त्यामुळे यापुढे शेतकऱ्याच्या जमिनीचा एक गुंठा देखील जोपर्यंत आम्हाला विश्वासात घेऊन शेतकरी जे बाधित होणार आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आणि त्यांचं समाधान जोपर्यंत होत नाही त्याशिवाय केलं जाणार नाही, केलं जाऊ दिलं जाणार नाही असा शब्द मी तुम्हाला देते. आणि या ठिकाणी मी तुमच्या सोबत आहे. कुठेही जायचं असेल तर तुमच्या पाठी नाही तर तुमच्या पुढे राहील. आणि पहिला येणारा वार मग साहेब तुम्ही ठरवलं ना काठी चार्ज करायचं काही करायचंय तर पहिली आशा ताई राहील, पहिलं मला आवरावं लागेल आणि मग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाल हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. तोपर्यंत तुमचा जी काळजीची पोटली आहे ती मी घेऊन चाललेली आहे हा विश्वास माझ्या सर्व शेतकऱ्यांना देते. आणि आज गोकुळाष्टमी आहे, कृष्ण जन्म आहे, या ठिकाणी गोकुळाष्टमीच्या देखील दहीहंडी सगळीकडे आहे, कीर्तन प्रवचन आहे. आपल्याला संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी असणाऱ्या ग्रामस्थ सगळे संप्रदायातले आहेत, शेतकरी आमचे संप्रदायातले आहेत, त्यांना देखील आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देते आणि तुमच्या आंदोलनाला सदैव आमचा पाठिंबा राहील, तो कधीच मागे घेतला जाणार नाही जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही आणि तुम्ही सांगाल तेच होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
मार्ग रद्द व्हावा यासाठी जुन्नर तालुक्यातील निमगाव सावापासून तर कोळवाडीपर्यंत जेवढी बाधित गावं आहेत त्या शेतकऱ्यांनी आजपासून या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्या साखळी उपोषणाला भेट देऊन बाधित सर्व शेतकऱ्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी भक्कमपणे त्यांच्या पाठीशी मी उभी आहे हा संदेश पोहोचवण्यासाठी आज आपल्या तालुक्यातील लोकप्रिय नेते आणि रणरागिणी म्हणून ज्यांचा परिचय आहे त्या आशाताई बुचके या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि आपल्या सर्व बाधित शेतकऱ्यांना त्यांनी भक्कमपणे आपला पाठिंबा दिलेला आहे. नवे नवे तर भूसंपादन अधिकाऱ्यांशी या ठिकाणी आताच ऑनलाईन त्यांचा सुद्धा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे की शेतकऱ्यांच्या मनाविरुद्ध त्या ठिकाणी काही होणार नाही आणि सद्यस्थितीला ही प्रक्रिया स्टॉप केलेली आहे काही काळापुरती, असा संदेश आपल्याला मिळालेला आहे. ताईंनी सुद्धा या उपर आपल्याला सांगितलं की कलेक्टर साहेबांबरोबर सुद्धा आपली सगळ्या बाधित गावातील शेतकऱ्यांची प्रातिनिधिक बैठक त्या ठिकाणी त्या लावतील. त्यामुळे आज या ठिकाणी आपण उपस्थित राहून या साखळी उपोषणाला आपला पाठिंबा दर्शवला त्याबद्दल उपस्थित बाधित सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी आपले मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो.